उद्या आहे आयवनवमी आणि त्याची सगळी तयारी मी आदल्याच दिवशी करून ठेवलेली आहे. म्हणजे सकाळी ना घाई गडबड होत नाही, सगळी तयारी सोबत केली ना तर टाईम पण खूप जातो. ते मी एक माझ्या सासूबाईचा, एक माझ्या नंदेचा आणि एक दादांच्या आईवडिलांचा. आणि बोलत होती की आजीनं तर काय खाल्लं नाही आहे. बघितलं का तू आजीनं खाल्लं की नाही? खाल्ले.
नाही.
हां हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आहे ना उद्या आहे ना नवमी आहे, त्यामुळे सगळ्या भाज्या वगैरे आणलेल्या आहे आणि निवडून वगैरे ठेवलेले आहे.
आणि ना आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
त्याच्यानंतर हां आणि ना भाज्या वगैरे निवडून ठेवलेल्या आहे. परत बाकी काय काय साहित्य, उद्याची तयारी आजच करून ठेवली, म्हणजे जेणेकरून उद्या त्याच्यामध्ये टाईमपास होणार नाही, पटपट स्वयंपाक होईल. कारण की उद्या खूप सगळं काही बनवायचं असतं आणि मी एकटीच आहे बनवायला, आणि त्याच्यामध्ये पण सगळं सामान जास्त म्हणजे नाही का पदार्थ जास्त बनवायचे असतात, थोडे थोडे का होईना पण ते लागतात नैवेद्यासाठी.
आणि ना खूप तयारी पण करायची आहे.
तर त्याची सगळी पूर्वतयारी मी करत आहे. तर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आणि तर तुम्ही ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी काय काय तयारी केलेली आहे, तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा.
हम्म. आणि सबस्क्राईब आणि लाईक जरूर करा.
हां प्रांजल सांगते हां, लवकर लवकर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा करा. <laughs> बघा इथं आहे ना मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ना ही चाळून आहे ना स्वच्छ करून घेतलेली आहे.
डाळ घेतली आणि इकडं खोबरं
खडा वगैरे असं काही नसलं पाहिजे, कारण की घरची डाळ आहे, तसं तर काही नसतंच, पण तरी पण एकदा चेक करून घेतली आहे काही सोनकिडे वगैरे आहे की नाही.
आणि हे खोबरं आहे आणि हे आणि हे
तर ह्याच्यामध्ये ना एक वाटी ना तूर डाळ घेतली, ही मोठी वाटी घेतली आहे, कारण की याच्यामधले ना थोडेसे तांदूळ मला खिरीसाठी पण काढायचे, त्यामुळे मग याच्यात घेतलेले आहे. बघा इथं तांदूळ घेतलेले आहे, याच्यामधले तांदूळ आहे ना मला थोडेसे खिरीसाठी वापरायचे आहे, त्याच्यामुळे मी मोठी वाटी घेतलेली आहे आणि ही छोटी वाटी आहे. खूप सगळे पदार्थ बनवायचे असतात आणि थोडे थोडेच लागतात, त्यामुळे जास्त काय बनवणार नाही आहे. आणि याच्यामध्ये ना इलायची वगैरे सोडून म्हणजे सोलून घेतलेली आहे, याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून ना वाटून घेणार आहे, हे पण आताच तयार करून ठेवणार आहे. आणि छान असं इथं खोबरं किसून ठेवलेलं आहे. <clears throat> आता हे ना इथं आळूचे पानं घेतलेले आहे. आता ना याचे देठ वगैरे शिरा वगैरे असतात ना पाठीमागे, त्या पण मी आता आत्ताच काढून घेणार आहे, धुवून ठेवणार आहे, म्हणजे सकाळी ना टाइमपास होणार नाही. इकडं लसूण घेतलेला आहे, लसूण हिरवी मिरची ना निवडून ठेवणार आहे, मिक्सरला वाटायची मग सकाळी लगेच. तर अशी काही पूर्वतयारी चालू आहे. आणि उडदाची डाळ पण भिजत घातली आहे इथं किचनवरती, डाळ पण भिजत घातलेली आहे. तर अशी काही तयारी माझी चालू आहे. पानं बघा कशी हिरवे हिरवे गार आहे एकदम. तर आहे ना हे पानं आहे ना तीस रुपयाला दहा पानं भेटलेले आहे, म्हणजे दोन जुड्या होत्यात पाच पाच पानाच्या, तर ते घेतलेले आहे.
आणि बघा
तर चला आता आहे ना मी आळूच्या पानाचे हे देठ वगैरे ह्या शिरा वगैरे ज्या असतात ना त्या काढल्या ना तर आळूचे पानं छान होतात.
आणि पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा.
माझी ही सगळी तयारी चालूच होती तोपर्यंत प्रांजलचे पप्पा पण शॉपवरून आले होते. त्यांनी ना उद्यासाठी ना दूध आणलं होतं, थोडंसं एक्स्ट्रा आणलं होतं. आम्ही रोज एक लिटर आणतो, तर मग खिरीसाठी लागतं ना, तर त्यासाठी अर्धा लिटर एक्स्ट्रा आणलं होतं. दही पण आणलं होतं आणि माझ्या पण सगळ्या भाज्या वगैरे नीट झाल्या होत्या, म्हणजे चांगल्या स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या. मग इथं आहे ना मी मस्त गवारीच्या शेंगा निवडून घेतलेल्या आहे, डांगर काढून घेतलेला आहे, परत मेथीची भाजी, एक कारलं, चार पाच भेंडी असं मी एका साईडला काढून ठेवलं होतं. म्हणजे सकाळी कसं असतं सोपं पडतं, पटकन घ्यायचं आणि लगेच फोडणीला टाकायचं. त्याच्यानंतर आहे ना तूप पण बनवलं होतं आणि तूप थंड व्हायला ठेवलेलं होतं. तर मग आता आहे ना ही काचेची ना जामची ब बॉटल होती काचेची, प्रांजलला जाम आवडतो ना, तर त्या जामची बॉटल आहे ना मी घासून व्यवस्थित स्वच्छ ठेवली होती. त्याच्यामध्ये ना तूप मग चांगलं राहतं, छान टिकतं पण. तर म्हटलं उद्या ना खिरीसाठी स्वच्छ तूप असावं, विकत आणण्यापेक्षा ना घरातल्या घरात साईपासून तूप बनवत असते, तर ते पण तूप बनवून घेतलं. तुपाचे थोडेफार भांडे एक्स्ट्रा पडतात, थोडेसे भांडे पण झाले होते, पण म्हटलं एकदा सगळं आवरलं ना तर मग भांडे वगैरे घासून घेता येईल. मग आता ह्या बरणीमध्ये ना मी तूप काढून घेते आणि तूप काढल्यानंतर त्याच्यावरती ते येतं ना मिठाईसारखं एकदम नाही का जळून जळून साय जळून झालेलं, तर त्याच्यामध्ये साखर टाकून प्रांजलला खूप आवडतं. तर ती माझ्या साईडला उभी होती, मम्मी हे मला दे, हे मला दे असं म्हणत होती. तर छान असं गावरान तूप आपलं घरातलं चांगलं असतं. त्याच्यानंतर हिने थोडंसं प्रेस केलं, त्याच्यामध्ये पण तूप असतं ना, गरम गरम होतं थोडंसं कोमट, त्याच्यामुळे ना मग असं प्रेस करून त्याच्यामधलं पण मी एक तूप काढून घेतलं. आणि जास्त काही नव्हतं झालं तूप, अर्धी बरणीच झालं होतं. पण उद्याचं भागन पहिले पण माझ्याकडं होतं, पण ते कसं प्रांजल हात वगैरे टाकते ना कधी कधी, दही म्हणजे तूप घेते ना हाताने कधी कधी, मग खरकटा वगैरे हात गेला तर पूजेला किंवा असं नको वाटतं, स्वच्छ चांगलं असावं. त्यामुळे ना म्हटलं साय साचलेली होती आणि मम्मी आली होती तेव्हा पण काढलं होतं ना मी तूप, तर आठ दहा दिवस झाले असेल. आठ दहा दिवसानंतर आता काढलं तर आता एवढं तूप परत जमलेलं आहे. म्हणजे दहा दिवसानंतर अर्धी बरणी, दहा दिवसाला अर्धी बरणी असं होतं. पावशेरभर तरी हे तूप असेलच. तर असं छान असं तूप काढून घेतलं.
तूप काढून झालं, त्यानंतर जेवण केलं. त्याच्यानंतर ना मग सगळे भांडे घासून घेतले. किचन ओटा एकदम क्लीन करून ठेवला, म्हणजे सकाळसाठी एकदम रेडी, उठायचं आणि एकदम आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाला लागायचं. तर आता आहे ना बारा वाजले, तर म्हटलं चला आता बास झालं, सगळं काम आवरून ठेवलेलं आहे, तर तुम्ही पण झोपा आता. गुड नाईट, आता भेटूया सकाळी. हा हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. तर बघा सकाळी ना स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी कढी बनवलेली आहे, तांदळाची खीर बनवलेली आहे. तांदूळ भाजून मिक्सरला वाटून मग त्याची खीर बनवली मस्तपैकी तूप टाकून. आणि त्याच्यानंतर एका गॅसवरती ना चहा चालू होता आणि एका गॅसवरती ना भात पण केला आणि एका गॅसवरती ना लगेच डाळ पण शिजवून घेतलेली आहे. आणि इकडं मसाला वगैरे काढलेला आहे मस्त. तर सगळी चांगली तयारी चालू आहे. अगोदर पूर्वतयारी केल्यामुळे ना सगळ्या गोष्टी पटपट होत आहे. आता बाकीचा अजून स्वयंपाक राहिलेला आहे, तर तो मी एकदा करून घेते आणि मग मी तुम्हाला परत भेटते. हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे ना आईवनवमी आहे, म्हणजे अविधवा ज्या बायका जातात त्यांना आज जीव घातलं जातं. नवमी आहे माझ्या सासूबाईंची, तर त्याच्यासाठी आज सगळं काही स्वयंपाक केलेला आहे. मी सकाळपासून काय ब्लॉग घेतलं नाही, कारण की स्वयंपाकाची एवढी सगळी गडबड चालू होती ना की ब्लॉग काढायला काही जमलं नाही. तर म्हटलं चला आता पूजा वगैरे करायचं आहे, काय काय बनवलं आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं आहे, तुम्हाला दाखवायचं आहे. तर <clears throat> सगळी तयारी वगैरे झाली आहे, निवद वगैरे पण काढलेत. चार निवद वगैरे म्हणजे चार निवदं भरत असते मी. एक माझ्या सासूबाईचा, एक माझ्या नंदेचा आणि एक दादांच्या आईवडिलांचा, असे चार निवद वगैरे काढत असते साईडला एका ताटामध्ये, ते गाईला देते. आणि मी स सुवासिनी नाही का माझ्या सासूबाईच्या नावाने जेवत असते. तर चला पुढं ब्लॉग कंटिन्यू करा. बाकी कसं कसं काय काय झालं आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. बघा इथं आहे ना मी चार नैवेद्य आहे ना असे काढून घेतलेले होते. हे ना गाईला द्यायचे होते, त्याच्यामुळे ना दोन दादांच्या मम्मी पप्पांचे आणि एक आत्याचा आणि एक ताईंसाठी काढलेला होता, म्हणजे नणंदबाईंसाठी असे चार नैवेद्य काढून ठेवलेले होते. त्याच्यानंतर सगळं काही बनवलेलं होतं इथं, उडीद वडे, भजे, कुरडई, चपाती, त्याच्यानंतर रशी बनवलेली होती, आळूच्या पानाच्या वड्या बनवलेल्या होत्या. सगळं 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 जेवढं नैवेद्यासाठी बनवतात तेवढं सगळं बनवलं होतं. आळूच्या पानाच्या वड्या बनवलेल्या होत्या. इथं आहे ना थोड्याशा म्हणजे नाही का जास्त लागल्या होत्या, त्या बाजूला काढून ठेवल्या होत्या. आणि ना इथं मिक्स भाजी बनवलेली होती. मिक्स भाजी ना पहिले सगळ्या भाज्या फ्राय करून म्हणजे परतून घेतल्या चांगल्या तेलामध्ये, चांगल्या शिजवून घेतल्या आणि मग मिक्स करून घेतलेल्या आहे. आमच्या गावाकडे अशीच भाजी बनवतात, मिक्स भाजी म्हणतात त्याला, शाकभाजी पण म्हणतात. त्याच्यानंतर मस्त खीर झालेली होती, भात झालेला होता, थापलेल्या बेसनच्या वड्या पण झालेल्या होत्या, नैवेद्य वगैरे भरून घेतला.
बेसनची वडी तर एवढी सुंदर झाली होती ना, त्याच्यावरती मस्त खोबरं टाकून घेतलं होतं वरतून आणि कोथिंबीर टाकली होती. आणि कुकरमध्ये ना तुरीची डाळ शिजवून घेतलेली होती, मस्तपैकी डाळ पण बनवून घेतलेली होती. आता सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे, नैवेद्य वगैरे पण भरून घेतलेला आहे. आणि ना आता आहे ना पूजेची म्हणजे पूजा वगैरे करायची, फोटो वगैरे खाली घेऊन पूजा मांडते. बघा इथं आहे ना पिढ्या घेतलेला आहे, पाट घेतला, पाटावरती फोटो ठेवला आणि फुलं वगैरे ठेवलेली आहे, अगरबत्ती, दिवा, हळदी कुंकू सगळं ठेवून घेतलेलं आहे. आणि थोडीशी ना साईडला रांगोळी पण काढून घेतलेली आहे. पांढरी रांगोळी ना सापडतच नव्हती, कुठं ठेवली होती काय माहिती, गणपतीच्या वेळेस घेतली होती, मग पांढरी काय सापडली नाही, मग पिवळी आणि ला लाल कलरची होती ती काढून घेतलेली, मस्त नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आणि हे नैवेद्य वगैरे ना गाईला द्यायचे आहे. तर प्रांजलच्या पप्पांना पण शॉपवरती जायचं होतं, त्यामुळे ते पण बसले होते जेवायला. आणि मी एकदम पूर्ण ताट अगोदर काढून ठेवलेलं होतं सुवासिनीचं, तर त्याच्यामध्ये ना सगळं काय सा साहित्य म्हणजे नाही का सगळं काढून ठेवलं होतं जेवण. आणि ते ना मी खाणार होते म्हणजे सुवासिनीच्या नावाने, आणि गाईला पण देणार होते, कारण की इथं सुवासीन वगैरे असं दुसरं कोणी भेटत नाही, मग त्यांच्या नावाने मी पण जेवत असते आणि गाईला पण देत असते, दोन्ही पण करत असते. प्रांजलचे पप्पा पण बसले होते जेवायला आणि दादा पण बसले होते जेवायला. मग त्यांना वाढून दिलं, दोघांचे पण जेवण झाले. आणि मग मी आहे ना दुपारी जेवणार होते, कारण की बाराच्या आतमध्ये एकदमच सोमवार सोडायला नको वाटतं ना, आणि सोमवार असं म्हणतात की सोडू नये, पण आज दुपारी बाराच्या नंतर मी सोडणार आहे, कारण की आता हे संध्याकाळपर्यंत तर नाही ना ठेवू शकत. म्हटलं बाराच्या नंतर कसं मग सोमवार पण म्हणजे दुपार होईल आणि उपवास पण घडेल आणि संध्याकाळी तसं पण मी काही खाणार नाही आहे. सोमवार मोडेल मोडायचं नसतो, दुसरा उपवास असता एखादा तर चालतो, पण सोमवार नाही मोडत मी. आणि मग त्याच्यामुळे ना ताट बनवून ठेवलं, मग मी आहे ना दुपारी जेवेल, म्हणजे कसं नैवेद्याचं पण होऊन जाईल आणि तसं गाईला पण घास दिलेला आहे. तर मग प्रांजलच्या पप्पांना जेवण वगैरे वाढलं, छान झालं होतं, बोलत होते कढी वगैरे, परत मेंदूवडे पण बनवले होते नाही का उडदाच्या डाळीचे, ते पण बनवले होते. तर ते डाळ वगैरे मस्तपैकी जेवण वगैरे चालू होतं. आणि आज सगळ्या गोष्टी लवकर आवरल्या होत्या, साडे अकरा वाजेपर्यंत यांचे जेवण वगैरे पण झालं होतं, कारण की यांना शॉपवरती जायचं होतं ना मग. आणि शॉपवरून फोन पण चालू झाले होते, कधी शॉप ओपन होणार आहे, कधी शॉप ओपन होणार आहे. तर साडे अकरा वाजता फायनली ते गेले. आणि मग बाकीची कामं मी आता करून घेणार होती, कारण की भांडी वगैरे थोडीशी पडली होती, किचन वगैरे क्लीन करायचं होतं, कपडे वगैरे तर सकाळीच मशीनमध्ये लावले होते, त्याच्यामुळे कपड्यांचं काही टेन्शन नव्हतं, पण बाकीचे कामं राहिलेली होती ते पण म्हटलं पटपट आवरून घ्यावं. आज प्रांजल ना स्कूलला गेली होती, नाहीतर प्रांजल असती ना खूप मध्ये मध्ये केलं असतं ना, अर्धे कामं माझे तसेच राहिले असते. तर.
ती स्कूलला गेल्यावर आता ती येईल दीड वाजता, मग ती पण जेवण वगैरे करेल. तर बघा असं काही छान असा स्वयंपाक वगैरे मी बनवलेला होता. कसं वाटला? तुमच्याकडं काय काय बनवतात? प्रत्येकाच्या गावाम गावा गावांमध्ये वेगवेगळ्या रीतिरिवाज असतात तशा तशा. तर आम्ही असं बनवतो. याच्यामध्ये काही विसरलं असेल तर ते पण सांगा आणि तुमच्याकडे काय बनवतात स्पेशल ते पण मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. आणि संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक पण करत जा, तेवढंच मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. बघा प्रांजल आहे ना स्कूलमधून आली आहे आता आणि प्रांजल आहे ना पहिले आजीला बघत होती आणि लाईट गेली वर काही तर प्रांजल आहे ना आजीला बघत होती आणि बोलत होती की आजीनं तर काय खाल्लं नाही आहे. बघितलं का तू आजीनं खाल्लं की नाही? खाल्ले हो.
नाही नाही.
अरे तू बघितलंच नाही. वडी खाल्ली आहे, चपाती खाल्ली आहे, हां सगळं खाल्लंय.
नाही.
<laughs> बोलती एवढं सगळं का ठेवलंय आजीजवळ, आजी तर याच्यातलं काहीच खात नाहीये. हा
मला भूक लागली.
चल तुला पण देते जेवायला, चल. तुला काय खायचं?
खीर चपाती.
खीर चपाती. चल एकदा पहिले ड्रेस चेंज करून घे. चल अंधार आहे ना, काही दिसत नाहीये.
हम्म.